पुणे शहर परिसरात गेल्या काही दिवसात महिलांवरील अत्याचारांच्या अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेबाबत राज्यातील सरकार टोकाचे उदासीन आहे. एकीकडे महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात कुठेतरी महिलांवर अत्याचार सुरू असताना राज्यातील सरकार मात्र स्वतःची जाहिरात करण्यात मग्न आहे. या सरकारला शुद्धीवर आणण्यासाठी महिलांच्या सुरक्षेबाबत त्यांना जाब विचारण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या वतीनं अलका चौक येथे तीव्र आंदोलन करण्यात आलंय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या, मुख्यमंत्री राजीनामा द्या, महिला अत्याचाराने त्रस्त सरकार राजकारणात व्यस्त अशा घोषणांनी संपूर्ण डेक्कन परिसर दणाणून गेला. या आंदोलनात प्रशांत जगताप, अरविंद शिंदे, संजय मोरे, गजानन थरकुडे, रवींद्र धंगेकर, रमेश बागवे, मोहन जोशी, स्वाती पोगळे, डॉक्टर सुनील जगताप, मंजिरीताई घाडगे, मनाली भिलारे, गणेश नलावडे, रोहन पायगुडे, राजश्री पाटील, संगीता तिवारी, अजित दरेकर, तनया साळुंके यांच्यासह महाविकास आघाडीचे शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून राज्यातील महिला अत्याचाराच्या डेटावर बोलत आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर वैयक्तिक टीका करत नाही आणि करणारही नाही. राज्यात जे क्राईम रेट वाढतायत त्याबाबत त्यांना उत्तर द्यावं लागेल. गृहमंत्र्यांना लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमाला जायला वेळ आहे, पण पीडितेवर होत असलेल्या अन्यायाबाबत कारवाई करायला वेळ नाही, असा आरोप यावेळी सुप्रिया सुळे यांनी केला.
जवळपास एक आठवडा झालेला आहे. ती दुर्दैवी, प्रचंड मनाला वेदना देणारी घटना जी बापदेव घाटात झाली, प्रचंड अस्वस्थता करणारी आणि मी तिथली लोकप्रतिनिधी आहे, त्याच्यामुळे मला इतकं असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं. मागच्या आठवड्यात पुण्यात पण तशी घटना झाली, बापदेव घाटात झाली. हे थांबतच नाही आहे आणि याला जबाबदार कोण आहे? तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे. आणि जोपर्यंत बापदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही, आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली आहे की ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केला आहे, अशी बातमी आज वर्तमानपत्रात आली. आणि योगायोग बघा, ज्या मिर्झापूर TV सिरियलमध्ये असतात त्याच्या पण मुन्नाच नाव आणि ह्यांचं पण मुन्नाच नाव. पुण्यामधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली लॉ ऑर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे. वर्दीची भीतीच राहिली नाही. मला पुण्याच्या पोलीस आणि महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे. फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीने पास होऊन मेरिटवर पास होतात.
त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत. प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाही आहे, प्रॉब्लेम मंत्रालयात आहे. कारण का मंत्रालय नीट चालत नाही. सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात, म्हणून आज वर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही. म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात दिसत आहेत. अर्थातच मी गेले 1.25 वर्ष, तुम्ही बघा, डेटा स्पीक्स लाउडर, तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही, तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाही आहे, वर्दीचीच भीती राहिली नाही आहे कुणाला. पण तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. तुम्ही पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे. मी तर रोजच विचारते, कारण का मी एक महिला आहे, नागरिक आहे, एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये. तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार आहे तो. कुठल्याही लेकीवर जर अशी वेळ येत असेल तर सरकारने जबाबदारी घ्यायला नको. काय करतायत गृहमंत्री या राज्याचे? त्यांनी तातडीने यायला नको बापदेव घाटात. यांना इलेक्शनमध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला जायला वेळ आहे, पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ नाही या सरकारला.
पालकमंत्री जबाबदारी झटकतात असं म्हणायचं आहे का मग पालकमंत्री?
नुसते पालकमंत्री नाही, महाराष्ट्र सरकार झटकतंय. काय केलं या महाराष्ट्र सरकारने? आशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे, मी बघितलं सकाळी. त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर, 40,000 कोटी रुपयाची बिलं नाही भरली. मग पैसे गेले कुठे? 40,000 कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला. 40,000 कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले, मग ते 40,000 कोटी कुठे गेले?